नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे लाल द्राक्ष दाखवत आहे आणि याची रोपं तयार केलेली आहेत मी. तर हे द्राक्ष जरा महाग असतात, तर हे 350 ते 400 रुपये किलो द्राक्ष असतात आणि दुकानामध्ये हल्ली हल्ली दिसतात फ्रूटच्या दुकानांमध्ये, पण महाग असतात. तर हे गोड जातीचे द्राक्ष आहेत, म्हणजे खूप असे आंबट पण द्राक्ष असतात, असे मधूनच जरा आंबट असतात, पण हे गोड द्राक्ष आहेत आणि खाताना असं खूप आंबट नाही लागल्यामुळे मी याच्या बिया धरून ठेवल्या होत्या. हे जरा खूप दिवसाचे द्राक्ष आहेत, म्हणजे खूप दिवस झालेले असावे त्याला दुकानामध्ये ठेवलेले. याच्यामध्ये बिया असतात आणि ह्या बिया तुम्हाला मी दाखवते. तर ह्या बिया काढून लगेच लावल्या तरी उगवतात आणि थोड्या वेळ ठेवल्या, 2 दिवस ठेवल्या तरी पण उगून येतात. तर ओल्या आहेत तोपर्यंतच लावून टाकायच्या आणि म्हणजे लगेच उगून येतात. तर आता ह्या पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे वातावरणात गारवा असतो आणि बिया उगवायला त्याची मदत होते, त्यामुळे मी तुम्हाला ते रोप पण दाखवते. तर आता आपण रोप तयार कसं केलेलं आहे ते पण पाहूयात. ह्या बिया काढलेल्या आहेत आणि आता आपण त्या लावणार आहोत. तर त्यासाठी मी ह्या बादलीमध्ये त्या बिया लावणार आहे आणि ही जागा खाली आहे या बादलीमध्ये, तर तिथे रोपं तयार करायला काही हरकत नाही. याच्यामध्ये मी कोकोपीट, शेणखत वगैरे टाकलेलं आहे अगोदरच, तर त्याच्यामध्येच लावत आहे. आणि आता नवीन याच्यामध्ये मी काहीही टाकत नाही आहे. आणि पूर्वीचे रोपं आहेत ते मी तशाच पद्धतीने लावले होते, त्यामुळे मी आत्तासुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला लावून दाखवत आहे. तर हे मी अशा चाऱ्या करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या आणि याच्यामध्ये मी अशा बिया सोडून देणार आहे. ह्या अशा बिया मी लावलेल्या आहेत आणि ह्या अशाच मी बुजवून टाकणार आहे त्या मातीने. तर सगळ्याच बिया उगवतात असं नाही आहे, भरपूर बिया लावल्यानंतर त्याच्यातल्या खूप थोड्याशा बिया उगवतात, त्यामुळे भरपूर बिया लावायच्या आहेत. मी अगोदर भरपूर बिया लावल्या होत्या, त्याच्यातील 2-3च बिया उगवलेल्या आहेत आणि त्यामुळे मी ह्या सर्वच बिया अशा टाकून दिलेल्या आहेत आणि अलगद आता त्याच्यावरती मी माती ढोकलून देणार आहे. असं बुजवून टाकायचं आहे.
तर हे बिया आता मी सर्व बुजवून टाकलेले आहेत आणि याच्यावरती आता थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी काठी लावली होती झाडाला आधार देण्यासाठी, त्यामुळे तिथे होल दिसत आहे. तर अशा पद्धतीनेच मी पूर्वीच्या बिया लावल्या होत्या. तर आता आपण रोपं पाहणार आहोत. किती सुंदर असे हे दोन रोपं तयार झालेले आहेत. तीन रोपं आहेत, याच्यामध्ये दोन रोपं आहेत, याच्यामध्ये दोन रोपं आहेत. इकडे एक आहे खाली आणि हे एक मोठं आहे आणि हे एक, असे मिळून तीन रोपं तयार झालेले आहेत. मी खूप दिवस प्रयत्न केले द्राक्षांच्या बिया लावण्यासाठी, तर एकदाचे आले. तर तुम्हाला जर द्राक्ष लावायचे असतील, द्राक्षांच्या बिया लावायच्या असतील तर तुम्ही आता लावू शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.